प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आदित्य सावनीला विचारत असतो की मम्मा तू नक्की कोणामुळे आजारी पडली? मात्र त्यावर सावनी काही उत्तर देत नाही. ती म्हणत असते की आधी आता तू माझ्याजवळ आला आहे ना, मग आता सगळं काही ठीक होईल. मात्र आधी तिला विचारतो की नाही मम्मा, आता मी मोठा झालो आहे, तुला मला सांगावंच लागेल. तर हर्षवर्धन मध्येच म्हणतो की आदित्य, ती तुला काही सांगणार नाही, पण मी सांगतो. तिची अशी अवस्था फक्त एकाच माणसामुळे झाली आहे आणि त्याचं नाव आहे सागर कोळी. आणि ते ऐकून आदित्य खूप चिडतो. तो सावनीला विचारतो की मम्मा ते पुन्हा इथे आले होते का? त्यावर हर्षवर्धन सांगतो की हो आधी, तू गेल्यानंतर तो आणि त्याची आई इथे आले होते. त्यांनी तुझ्या मम्माचा खूप अपमान केला. त्याच्या आईने तर तुझ्या मम्माच्या कानाखाली सुद्धा मारली. आणि हर्षवर्धनचं हे सगळं खोटं बोलणं ऐकून सावनीलाच धक्का बसतो. ती हर्षवर्धनला थांबवण्याचा प्रयत्न करते पण काही उपयोग होत नाही. तर हर्षवर्धन आदीला सांगतो की त्या सागर कोळीने तुझ्या मम्माला धमकी दिली की मी आदित्यला सुद्धा तुझ्यापासून दूर घेऊन जाईल आणि त्याचमुळे तिची अशी अवस्था झाली. आणि हे सगळं काही ऐकून आदित्यचा सागरवरील राग अजूनच वाढतो. तो मोठ्याने चिडूनच म्हणतो की मला तो माणूस अजिबात आवडत नाही आणि आता मी माझा राग त्यांना माझ्या पद्धतीने दाखवणार. आणि ते ऐकून सावनी घाबरते. हर्षवर्धन मात्र गालातल्या गालात हसत मनाशी म्हणत असतो की सागर कोळी, आता तुझ्या विरुद्ध हे हत्यार मी वापरणार. तर दुसरीकडे पुरू भाजी घेऊन घरी चाललेला असतो. त्याचवेळी सोसायटीच्या खाली त्याची आणि सागरची भेट होते. सागर पटकन त्याच्या हातामधून भाजीची पिशवी घेत म्हणतो की बाबा मी येतो तुम्हाला सोडायला. तर दुसऱ्या हातात पुरू काहीतरी लपवत असतो. त्यामुळे सागर विचारतो की बाबा नक्की काय लपवताय तुम्ही? त्यावर पुरू हसून सांगतो की मी माधवीसाठी सोनचाफा घेऊन आलो आहे, उद्या आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना. आणि ते ऐकून सागर खुश होत त्यांना विश करतो. तर दुसरीकडे माधवी मुक्ता आणि मिहिकाला सांगत असते की लग्नाच्या प्रत्येक वाढदिवसाला पुरू सगळ्यात आधी मला विश करतो आणि माझ्यासाठी सोनचाफा घेऊन येतो, ते सुद्धा न चुकता. त्यावर मुक्ता म्हणत असते पण आई आता किती वर्ष तू फक्त सोनचाफ्यावरच थांबणार आहे, यावर्षी तू बाबाकडे काहीतरी मोठं गिफ्ट माग. मिहिकासुद्धा तेच म्हणत असते, पण माधवी या गोष्टीला नकार देते. तर दुसरीकडे पुरू सागरला सांगत असतो की प्रत्येक वर्षी मीच माधवीला सगळ्यात आधी विश करतो, तिला हा सोनचाफा देतो, पण यावर्षी मी सोनचाफ्यासोबत तिच्यासाठी एक साडीसुद्धा घेतली आहे. तर सागर त्याला विचारतो मग त्यांनी तुमच्यासाठी काय गिफ्ट घेतलं आहे? त्यावर पुरू म्हणतो की जावई बापू मला कशाला गिफ्ट हवं आहे, मला गिफ्टची काही गरज नाही, खरं तर आपल्या बायकाच आपल्यासाठी गिफ्ट असतात. आणि त्यावर सागर म्हणतो की बोलले.
अखिल भारतीय बिचारे नवरे संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम गोखले बोलले. त्यामुळे पुरू विचारतो की काय झालं? त्यावर सागर म्हणतो की हेच तर आपलं चुकतं ना बाबा, आपण बायकांकडून काही अपेक्षा ठेवतच नाही. प्रत्येक वेळी आपणच त्यांना गिफ्ट देतो, काही चूक झाली तर त्यांची माफी मागतो, प्रत्येक गोष्ट आपणच पहिल्यांदा करतो. त्यावर पुरू म्हणतो की हो, तुमचं म्हणणंसुद्धा अगदी खरं आहे. तर सागर म्हणतो मग आता तुम्ही एक काम करा, यावर्षी तुम्ही आईंना सगळ्यात आधी विश करूच नका, त्या तुम्हाला विश करतात की नाही ते आपण बघूयात. मात्र पुरू या गोष्टीसाठी पटकन तयार होत नाही, पण सागर त्याला तयार करतो. त्यामुळे पुरू म्हणतो की ठीक आहे, आता मी माधवीला विश नाही करणार, ती मला विश करते की नाही याची वाट बघेल. आणि मग तो तेथून निघून जातो. सागर मात्र खूप खुश होतो आणि मनाशी म्हणतो की आता खरी मजा येणार. तर दुसरीकडे मुक्ता आणि मिहिकासुद्धा माधवीला सांगत असतात की यावर्षी तू बाबांसाठी खजूरचा केक बनव. मात्र माधवी म्हणत असते की तो खजूर केक मी नाही बनवणार, पुरूला तो अजिबात आवडत नाही, यावर्षी मी मस्त बाजारात मिळतो असा क्रीमचा केक बनवणार. आणि ते ऐकून मुक्ता आणि मिहिका खुश होतात. त्यानंतर रात्री बारा वाजलेले असतात. माधवी वाट बघत असते की पुरू कधी आपल्याला विश करेल, मात्र पुरू काही तिला विश करत नाही. तो सुद्धा वाट बघत असतो की माधवी आपल्याला विश करेल, पण ती सुद्धा पुरूला विश करत नाही. आणि मग ते दोघेजण वैतागतात आणि झोपी जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ते याच गोष्टीवरून एकमेकांशी वाद घालत असतात. तितक्यात मुक्ता त्या ठिकाणी येते आणि या दोघांचा वाद सुरू आहे हे बघून तिला तर धक्काच बसतो. माधवी पुरूला विचारत असते की प्रत्येक वर्षी तू बारा वाजता मला विश करतो, मग या वर्षी का नाही केलं? तर पुरू म्हणत असतो की प्रत्येक वर्षी मीच तुला विश करतो, तुझ्या लक्षात राहत नाही का, तू का नाही मला विश केलं? त्यांचे हे वाद ऐकून मुक्ता त्यांच्या जवळ जात विचारते की हे काय चाललंय तुमचं, तुम्ही एकमेकांशी का वाद घालताय? आणि ती त्या दोघांनाही विचारते की तुम्ही अजून एकमेकांना विश केलं नाही का? त्यावर ते दोघेही चिडूनच नाही म्हणतात. त्यामुळे मग मुक्ता पुरूला नक्की काय झालं आहे ते विचारते. तर पुरू तिला सागर जे काही बोललेला असतो ते सांगतो आणि ते ऐकून मुक्ता सागरवर खूप चिडते. ती पुरूला विचारते की बाबा तुम्ही त्या सागरचं बोलणं का ऐकलं, त्याने मुद्दाम तुमच्यामध्ये भांडण लावलं आहे. आणि मग ती पुरूला हे सुद्धा सांगते की आज आईने तुमच्यासाठी खास बाजारात भेटतो तसा क्रीमचा केक बनवला आहे. आणि ते ऐकून पुरूला आश्चर्य वाटते आणि खूप आनंदसुद्धा होतो. मात्र माधवी नाराज होऊन म्हणत असते की मुक्ता पण आता त्याचा काय उपयोग, पुरूने तर माझ्यासाठी सोनचाफासुद्धा आणला नाही. आणि त्यावर पुरू हसतच म्हणतो की माधवी मी कधी विसरेल का?
आणि मग त्याने काल माधवीसाठी जो सोनचाफा आणलेला असतो तो तिला देतो. त्यामुळे माधवी खूपच खुश होते. त्यानंतर पुरू तिला म्हणतो की माझ्याकडे तुझ्यासाठी अजून एक गिफ्ट आहे आणि मग तो तिला ती साडीसुद्धा देतो. त्यामुळे माधवीचा आनंद तर गगनात मावेनासा होतो आणि त्या दोघांना आनंदात बघून मुक्तासुद्धा खूप खुश होते. आणि मग तीसुद्धा त्या दोघांना विश करत बुके देते आणि मग मात्र ती रागातच म्हणते की आता मी त्या सागर कोळीला अजिबात सोडणार नाही, त्याने तुमच्या दोघांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला ना. मात्र ते दोघेही म्हणतात की आमच्या जावई बापूंना तू काही बोलायचं नाही. त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे आणि मग त्यानंतर ती तेथून जाण्यासाठी निघते. दुसरीकडे सागर एका मीटिंगमध्ये असतो. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. ती सागरसोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याची मीटिंग सुरू असल्याने ती फक्त त्याला इशारे करत असते. तर सागर तिला म्हणतो की मी म्यूट केलं आहे, तुम्ही बोलू शकता. त्यामुळे मुक्ता चिडूनच त्याला विचारते की तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, आज माझ्या आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि तुम्ही त्या दोघांमध्ये भांडण लावून दिलं ना. आणि ते ऐकून सागर हसू लागतो. तर मुक्ता अजून चिडते. ती म्हणते की तुम्ही खरंच खूप वाईट आहात, तुमच्यामुळे आज पहिल्यांदाच त्या दोघांनी एकमेकांना विश केलं नव्हतं, आज पहिल्यांदाच असं घडलं. आणि ते ऐकून सागरला हसू येतं. मात्र मुक्ता त्याला सांगते की प्लीज पुन्हा असं काही करू नका आणि आज रात्री त्यांच्याकडे पार्टी आहे, तिथे तर तुमचं तोंड बंदच ठेवा, नाहीतर माझ्या इतकी वाईट दुसरी कोणी नाही. आणि त्यावर सागर म्हणतो की तसंही तुमच्या इतकं वाईट दुसरं कोणीच नाही. आणि त्यामुळे मुक्ता चिडून तेथून निघून जाते. पण त्या दोघांचं भांडण सईने ऐकलेलं असतं आणि मग ती सागरला विचारते की पप्पा तू मुक्ताईसोबत का भांडला? त्यावर सागर म्हणतो पण ती मला काय बोलली हे तू ऐकलं नाही का? त्यावर सई म्हणते की ते सगळं जाऊ दे, पण आता मुक्ताई तुझ्यावर चिडली आहे, तू तिच्यासाठी एक गिफ्ट घे म्हणजे ती खुश होईल. त्यावर सागर म्हणतो ठीक आहे. आणि त्यामुळे सईसुद्धा खूपच खुश होते. त्याचवेळी मिहीर त्या ठिकाणी येतो आणि सई सागरला प्रेमाने एकमेकांशी बोलताना बघून त्यालाही आनंद होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्तासाठी काय गिफ्ट घ्यावं हे सागरला कळत नाही. त्यामुळे मग मिहीर मिहिकाला फोन करून विचारतो. मिहिका सांगते की जिजूंना ताईसाठी मस्त साडी गिफ्ट घ्यायला सांग. आणि मग सागर मुक्तासाठी छान साडी घेऊन येतो. त्यामुळे मुक्ताला खूप आनंद होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.